येळावीतील सिद्धिविनायक मेडिकलतर्फे गीता भागवत वाचक स्मृती मंडळास ग्रंथ डेस्क भेट. वारकरी परंपरा ही जातपात, धर्मलिंग, वर्णभेद न मानता मानवतेच्या कल्याणाचा विचार करते. यासाठी महत्त्वाचं ठरतं ते संत साहित्य. विविध ठिकाणी मंदिरात चालणारी पारायणं, सप्ताह, हरिपाठ, पोथीवाचन हे महत्त्वाचं. तासगाव तालुक्यातील YELAVI गावात सुद्धा या संत साहित्याचं रोजचं रोज वाचन केलं जातं. गेल्या चाळीस वर्षांपासून YELAVI गावातील हनुमान मंदिरात गीता भागवत वाचक स्मृती मंडळाच्या वतीनं पोथी वाचन सुरू आहे. मंडळाची पोथी आणि इतर साहित्य ठेवण्यासाठीची असलेली गरज ओळखून गावातील सिद्धिविनायक मेडिकलचे मालक श्री वैभव सूर्यवंशी यांनी मंडळाचा ग्रंथ डेस्क भेट दिला. श्री विनायक भावळसर यांच्या हस्ते डेस्कचे पूजन करण्यात आले. गावातील भानुदास राजमाने, पांडुरंग जाधव, शंकर पाटील, आनंदराव पाटील, शामराव पाटील, संभाजी पाटील, पिंटू वास्के, वसंत साळुंखे, दत्तात्रय भंडारे, रामचंद्र डोंगरे, साळुंखे काके, गावडे आजी यांनी ग्रंथवाचन परंपरा सुरू ठेवली आहे. Prashant Salvi, S B N Marathi, Tasgaon, Yelavi.